उद्धव ठाकरेंची सुरक्षा राज्य सरकारकडून कमी करण्यात आली आहे. सरकारकडून ठाकरे कुटुंबाच्या सुरक्षेत कपात केल्याचा प्रकार समोर आलाय. उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, तेजस ठाकरे, रश्मी ठाकरे यांची सुरक्षा कमी करण्यात आली आहे. आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे, तेजस ठाकरे यांच्या ताफ्यातील एस्कॉर्ट व्हॅन देखील कमी करण्यात आल्या आहेत. यामुळे नव्या वादाला तोंड फुटलंय. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यासोबत संपूर्ण ठाकरे कुटुंबियांच्या सुरक्षेत कपात करण्यात आली आहे. या अगोदर उद्धव ठाकरे यांना Z+ आणि आदित्य ठाकरे यांना Y+ सुरक्षा होती. फक्त कुटुंबियांचीच नव्हे तर मातोश्रीच्या जवळपासच्या परिसरातील देखील सुरक्षा कमी करण्यात आली आहे. मातोश्रीवर मागच्या आणि पुढच्या अशा दोन्ही गेटवर पोलीस तैनात असतात, मात्र आता ती सुरक्षा कमी करण्यात आली आहे. दरम्यान सुरक्षा कमी केल्यानंतर आता हे प्रकरण तापण्याची शक्यता आहे. गृह विभागाकडून अद्याप या सुरक्षेतील कपातीमागील कारण सांगण्यात आलं नाहीये. उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे दौरे करत असताना त्यांच्या ताफ्यात काही गाड्या असतात, त्यामधील एक एस्कॉर्ट वाहन देखील कमी करण्यात आलंय. मात्र या कपातीमागचं कारण अद्याप गृह विभागाकडून सांगण्यात आलेलं नाहीये. यामुळे सोशल मीडियावर चर्चांना उधाण आलंय.